न्याय मागण्यासाठी अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणाऱ्या एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कुटुंबानं न्याय मिळेपर्यंत मृतदेह हटवण्यास नकार दिला होता. त्यानंतर आंदोलकांनी आणि महिलेच्या नातेवाईकांनी पोलिसांनी जबरदस्तीनं महिलेचा मृतदेह ताब्यात घेतल्याचा आरोप केला आहे. शांताबाई उकरडा असं मृत महिलेचं नाव आहे. अनुकंपा नोकरी देण्यात यावी, आईचं घर पूर्वीप्रमाणेच त्यांना देण्यात यावं अशा विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शांताबाई उकरडा आणि त्यांची मुलगी विजया उकरडा यांचं उपोषण सुरू होतं. मात्र पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई यांची तब्येत बिघडली आणि त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली. त्यामुळे सोमवारी रात्री उशिरापर्यंत उपोषण मंडपात तणावाचं वातावरण होतं. न्याय मिळेपर्यंत मृतदेह हलवू देणार नाही असा आक्रमक इशारा नातेवाईकांनी दिला होता. मात्र पोलिसांनी बळजबरीनं मृतदेह उपोषण मंडपातून नातेवाईकांच्या ताब्यातून घेतला. दरम्यान मृतकाचे नातेवाईक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. तर आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांचा कार्यकर्ता असल्यामुळं आम्हाला न्याय मिळाला नाही असाही थेट आरोप मृत महिलेच्या मुलीनं केला आहे.
आज माझी आई सकाळी सात वाजता वारली.
पोलिसांनी ताब्यात घेतला.
सात वाजता वारल्यानंतर आम्ही तिला सरळ तिला तिचा बीपीचा म्हणजे काल बीपी वाढला, तिचा अशक्तपणा वाढला.
कशामुळे वारल्या आणि काय झालं नेमकं?
काल इरिंगमध्ये दवाखान्यामध्ये सात वाजता ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिला तिच्यावर ट्रीटमेंटच झालं नाही दोन तीन घंटे. बारा वाजता I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं. त्यानंतर आम्ही तिला साडे अकरा वाजता इथे आमच्या उपोषण स्थळावर घेऊन आलो आणि आतापर्यंत पोलिसांनी इथे गर्दी होती एवढी मोठी, दोन तीन इकडे आंदोलन सुरू होते, आतापर्यंत पोलीसवाले एकही आले नाही. आणि आता येऊन फक्त आम्ही आमच्या घरचे दहा पंधरा लोक पाहून इथं या सुमसाम रस्त्यावर येऊन माझ्या आईचा मृतदेह खेचत.
किती वाजता?